नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार. कांद्याची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. कांदा मार्केटला आलेलो आहोत. निलाव चालू झालेला आहे. बरीचशी आवक पण आहे कांद्याची. तर कांदा निलावाची अपडेट आपण जाणून घेऊया. व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हो, एक ही बार करा, पैंतीस सौ करा.
चौतीस पैतीसशे प- प- पस्तीसशे एक, पस्तीस दस, ग्यारा, पस्तीस वीस, एकवीस, तीस, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे आले, छत्तीसशे एक, छत्तीसशे दस, छत्तीसशे दस रुपये, छत्तीसशे अकरा, छत्तीसशे बारा, वीस, एकवीस, तीस, एकतीस, छत्तीसशे एकतीस रुपये तीन गुप्ताजी.
हमारे ससुराल के गाव का है. सासरवाडी तुझी सासरवाडी चांगला घे ना. छत्तीस सौ करा. गुप्ताजी हा, करा ना गुप्ताजी. ए, ग्यारह कर. नाही सोडणार सासरवाडी.
तीसशे बत्तीस दस ग्यारह बारा पंधरा बत्तीस सोळा सतरा अठरा एकोणीस वीस बत्तीस बत्तीस पन्नास बत्तीस एकावन्न बत्तीस बावन्न साठ बत्तीस एकसष्ट सत्तर बत्तीस एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर बत्तीस शहात्तर बत्तीस ऐंशी तेहतीसशे रुपये तेहतीसशे एक तेहतीसशे दोन तेहतीसशे एक रुपये तीनशे बीस बत्तीस एकावन्न रुपये बत्तीस बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन साठ बत्तीस एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी बत्तीस पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव बत्तीसशे पंच नाही पंच्याण्णव बत्तीस पंच्याण्णव रुपये एकसष्ट सत्तर बत्तीस एकाहत्तर बत्तीस एकाहत्तर रुपये अनवर शेख बत्तीसशे रुपये बत्तीसशे बत्तीसशे एक
आपलं आहे का? ए पन्नास कर आपलं आहे. एकावन्न कर बावन्न मग पुढे पुढे. ऐंशी तेहतीसशे. एक एक छब्बीस. पंच्याऐंशी पंच्याऐंशी. सत्तर मीटर येतो. बत्तीसशे झाले ते काय ए, थांबू करा. खोटं बोलतो यार, मला आवडत.
बत्तीसशे एक रुपये बत्तीसशे एक बत्तीसशे दोन तीन चार पाच दस ग्यारा बारा पंधरा सोळा वीस बत्तीसशे बत्तीस तीस झाले ना बत्तीस एकतीस बत्तीस बत्तीस एकतीस रुपये बत्तीस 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 रुपये पुनगर नव्वद बत्तीस एक्क्याण्णव बत्तीस ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव तेहतीसशे तेहतीसशे एक तेहतीस दस तेहतीस ग्यारा तेहतीस बारा तेरा चौदा पंधरा सोळा तेहतीसशे सोळा रुपये अनवर शेख बत्तीस पन्नास बत्तीस पन्नास रुपये बत्तीस एकावन्न दोन साठ बत्तीस बत्तीस पंच्याहत्तर तेहतीसशे रुपये तेहतीसशे एक तेहतीस तेहतीसशे तेहतीसशे दस तेहतीसशे दस रुपये ग्यारा तेहतीस तेहतीस बारा तेहतीस तेरा चौदा पंधरा सोळा सतरा तेहतीस वीस तेहतीसशे वीस रुपये तेहतीसशे एकवीस तेहतीसशे एकवीस रुपये कुंदर.
कुंगर. एक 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 पंच्याहत्तर एक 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 दस, दस, बारा चौदा
चौतीस एक रुपया चौतीस चौतीसशे वीस रुपये चौतीस पंचवीस रुपये पन्नास रुपये चौतीस सौ पचास रुपया तीन पुनगर. तीसशे रुपये पस्तीस सौ पस्तीस एक रुपया पस्तीस पन्नास पस्तीसशे साठ रुपये छत्तीसशे रुपये छत्तीस सौ छत्तीस एक रुपया छत्तीसशे पन्नास छत्तीसशे पन्नास रुपये तीन नाना भाऊ. चौतीसशे बावन्न रुपये चौतीसशे बावन्न चौतीस त्रेपन्न चौपन्न पंचावन्न ऐंशी चौतीसशे एक्क्याऐंशी रुपये पंच्याऐंशी चौतीसशे नव्वद एक्क्याण्णव रुपये चौतीसशे एक्क्याण्णव रुपये टिप्पी बत्तीस साठ रुपये एकशे सत्तर एकाहत्तर बत्तीस ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद तेहतीस सौ तेहतीस एक रुपये तेहतीस दोन तेहतीस तीन चार दहा अकरा तेहतीस अकरा तेहतीस अकरा पंधरा सोळा सतरा तेहतीस सतरा रुपये वीस रुपये तेहतीसशे वीस रुपये वीस तेहतीसशे वीस पीपी त्यासाठी बत्तीसशे रुपये बत्तीस बत्तीस दस रुपये.
बावन्न एक त्रेपन्न ए ऐंशी ए पंच्याऐंशी नव्वद अरे तीस झाले सतरा. एक एक एक.
बत्तीस पन्नास बत्तीस तेहतीसशे रुपये तेहतीस सौ एक रुपया तेहतीसशे वीस रुपये तेहतीस तीस रुपये तेहतीसशे तीस रुपये एकतीस तेहतीस चाळीस रुपये तेहतीसशे तेहतीस पन्नास रुपये तेहतीस सौ पचास रुपये एकावन्न रुपये तेहतीसशे बावन्न तेहतीस साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर तेहतीस पंच्याहत्तर रुपये तीन नव्वद बत्तीस एक रुपया बत्तीस दस रुपया बत्तीसशे दहा बत्तीस अकरा वीस रुपये तेहतीस बत्तीस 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 चाळीस रुपये
ए चाळीस कर सरपंच आहे गावचे म्हणे.
पन्नास
बत्तीसशे पन्नास रुपये बत्तीसशे बत्तीसशे एकावन्न रुपये बत्तीसशे साठ रुपये सत्तर रुपया बत्तीस सत्तर एकाहत्तर रुपये बत्तीसशे एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये बत्तीस पंच्याहत्तर ऐंशी रुपये ऐंशी बत्तीस ऐंशी बत्तीस पंच्याऐंशी रुपये बत्तीसशे ऐंशी नव्वद बत्तीसशे नव्वद रुपया बत्तीसशे नव्वद तेहतीसशे रुपये तेहतीस एक रुपये तेहतीसशे एक तेहतीस दोन तीन चार दहा अकरा पंधरा सोळा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस तेहतीस एक्केचाळीस रुपये पन्नास रुपये बत्तीस पन्नास बत्तीसशे एकावन्न रुपये बत्तीसशे पंच्याहत्तर बत्तीस ऐंशी रुपये बत्तीस ऐंशी रुपये गुप्ता
एक्कावन्न कर एक्कावन्न सत्तर कर ऐंशी कर ऐंशी नव्वद कर नव्वद पंच्याहत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी तीन हजार ए तेहतीसशे
रुपये बत्तीस साठ रुपये बत्तीस सत्तर ऐंशी तेहतीसशे रुपये तेहतीस दस रुपये तेहतीसशे ग्यारा तेहतीसशे वीस रुपये तेहतीसशे वीस रुपये मामा तेहतीसशे पन्नास रुपये तेहतीस पन्नास तेहतीसशे एकावन्न रुपये तेहतीस साठ रुपये तेहतीस सत्तर ऐंशी नव्वद एक्क्याण्णव चौतीसशे दस रुपये चौतीसशे दहा रुपये अकरा रुपये चौतीसशे वीस रुपये एकवीस रुपये तीस रुपये एकतीस चाळीस रुपये तेहतीस चाळीस पन्नास रुपये चौतीसशे एकावन्न साठ रुपये चौतीस साठ रुपये एस बी
ए मामा ए चौतीसशे चल ए चौतीसशे पन्नास चल
चौतीसशे पन्नास रुपये चौतीसशे एकावन्न रुपये चौतीस पंचावन्न चौतीस पस्तीसशे पन्नास रुपये पस्तीस साठ रुपये ऐंशी पस्तीसशे ऐंशी पस्तीसशे नव्वद रुपये छत्तीसशे रुपये छत्तीस सौ एक रुपया छत्तीसशे दहा छत्तीस वीस रुपये छत्तीस बत्तीस पंचावन्न बत्तीस पन्नास रुपये बत्तीस पन्नास साठ बत्तीस सत्तर रुपये बत्तीस ऐंशी बत्तीस नव्वद रुपया बत्तीसशे नव्वद बत्तीस एक्क्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव तेहतीस तेहतीस दहा रुपये तेहतीस वीस तेहतीस वीस रुपये तेहतीस वीस एकवीस तीस तेहतीस तीस तेहतीस चाळीस रुपये पन्नास रुपये तेहतीस पन्नास एकावन्न रुपये बावन्न रुपये तेहतीस साठ रुपये तेहतीस साठ रुपये मामा रुपये छत्तीस सौ छत्तीसशे पन्नास रुपये छत्तीस सौ पचास एकावन्न रुपये छत्तीस साठ रुपये ऐंशी नव्वद सदोतीसशे रुपये सदोतीस सौ एक रुपया सदोतीसशे दोन रुपये सदोतीसशे दोन रुपये तीन रुपये सदोतीस अकरा सदोतीस पंधरा रुपये वीस सदोतीस तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये पंचावन्न सदोतीस पंचेचाळीस रुपये फिफ्टी एक साठी सौ बत्तीस बत्तीस पन्नास तेहतीसशे रुपये तेहतीस सौ तेहतीस सौ रुपये एक रुपये तेहतीस दहा पंधरा सोळा सतरा अठरा तेहतीस तेहतीस चाळीस रुपये तेहतीस पन्नास रुपये तेहतीसशे पन्नास रुपये एकावन्न रुपये तेहतीस एकावन्न रुपये बावन्न तेहतीस त्रेपन्न रुपये तेहतीस चोपन्न तेहतीस चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न तेहतीस साठ रुपये तेहतीस साठ रुपये पन्नास तीन आठ साठ रुपये तीन पंच्याहत्तर बत्तीसशे का एकतीसशे बत्तीसशे रुपये एकतीस पण बत्तीसशे रुपये बत्तीस सौ एक रुपया बत्तीस दस ग्यारा बत्तीस ग्यारा रुपये बारा रुपये बत्तीस तेरा चौदा पंधरा सोळा वीस एकवीस तीस एकतीस चाळीस बत्तीस चाळीस रुपये आव्हान एक साठी सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे एक रुपये अठ्ठावीसशे एक रुपये अठ्ठावीसशे एक तीन शिंदे एक साठी पन्नास रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे रुपया एक रुपया चौतीसशे एक एटीशे रुपया तेहतीस बावन्न रुपये, तेहतीस साठ रुपये, सत्तर ऐंशी रुपये, चौतीसशे रुपये, चौतीस सौ, चौतीस सौ एक रुपया, चौतीस सौ एक रुपये तेहतीसशे चालेल.
ए पंच्याहत्तर पन्नास ए ऐंशी ए छत्तीसशे किती झाले? तीस तीस आपलाय का? पन्नास कर पन्नास बावन्न एक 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 तीनशे पन्नास करा. येऊ दे ना तुला पन्नास कर ए पंच्याहत्तर एकतीसशे ए बत्तीस एकतीस पन्नास एक
बर, तेहतीसशे तेहतीस पन्नास रुपये, तेहतीस पंचावन्न रुपये, तेहतीस साठ रुपये, तेहतीस साठ, तेहतीसशे साठ, एकसष्ट रुपये, तेहतीसशे एकसष्ट, तेहतीसशे बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, तेहतीस पंच्याहत्तर, शहात्तर, तेहतीस पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, सत्याहत्तर, तेहतीस अठ्याहत्तर, एकोणऐंशी, तेहतीस एकोणऐंशी रुपये जय भद्रा. एक रुपया, छत्तीसशे दोन, छत्तीसशे दहा, पन्नास, छत्तीसशे पन्नास, छत्तीसशे साठ रुपये, छत्तीसशे एकसष्ट, सत्तर रुपये, एकाहत्तर, छत्तीस पंच्याहत्तर रुपये. गाव कोणतं आहे गाव? छत्तीस पंच्याहत्तर रुपये, छत्तीस पंच्याहत्तर रुपये.
नाही, मी काय म्हणतो, एक मिनिट पुढं पुढं वळा. नाही नाही, थांबा.
हळू हळू. छत्तीस पंच्याहत्तर रुपये, छत्तीस पंच्याहत्तर, छत्तीस. हा मग गुप्ताजी पक्के आहे ना?
लय फरक आहे पा.
छत्तीसशे रुपये, छत्तीस सौ, छत्तीस सौ पाहून घ्या. पंच्याहत्तर
नाही, मला लय फरक हे फरक.
पस्तीस एक रुपया, पस्तीस एक रुपये पीपी एक साठी तीस रुपये, बत्तीस एक रुपये, बत्तीस दस रुपये, ग्यारह, बत्तीस पंधरा, सोळा, वीस, एकवीस, बत्तीस पंचवीस, बत्तीस पंचवीस रुपये, बत्तीस सव्वीस, तीस, एकतीस, चाळीस, बत्तीस पचास, एकावन्न, बत्तीस साठ, एकसष्ट, बत्तीस सत्तर, बत्तीस एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, बत्तीस पंच्याण्णव, शहाण्णव, तेहतीस तेहतीस दहा, वीस, तेहतीसशे वीस रुपये कुणगर एक साठी. बोला एक साठी. तेहतीस पस्तीसशे रुपये, पस्तीस पस्तीस पन्नास रुपये, पस्तीस छत्तीसशे रुपये, छत्तीस छत्तीस दस रुपये, छत्तीसशे दहा, अकरा, छत्तीस वीस रुपये, एकवीस तीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न, छत्तीस साठ रुपये, एकसष्ट सत्तर रुपये, छत्तीस एकाहत्तर ऐंशी, सदोतीसशे रुपये, सदोतीस सदोतीसशे एक दस रुपया, सदोतीसशे पंचवीस, सदोतीस तीस रुपये, सदोतीसशे तीस, चाळीस, सदोतीस पन्नास रुपये, सात, सदोतीस सत्तर रुपये, पंच्याहत्तर, सदोतीस ऐंशी रुपये, नव्वद, अडतीसशे रुपये, अडतीसशे एक, अडतीस दस रुपये, अडतीसशे दहा, वीस, अडतीस तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, अडतीस ऐंशी, अडतीस ऐंशी, अडतीस ऐंशी रुपये, अडतीस ऐंशी कुणगर.
मित्रांनो, ही होती कांद्याची अपडेट आज सोमवार नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. आजची ही कांद्याची अपडेट बघितली आपण. व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.